नमस्कार. आज एकदम मस्तपैकी कणकेचा शिरा केलेला आहे. रव्याचा शिरा आपण नेहमीच करतो, पण हा कणकेचा जो शिरा असतो तो असा शिरा आहे की तो बनायला थोडासा वेळ लागतो, पण वेलदोड्याची गरज नाही किंवा कसलीच नाही. त्याचा जो नॅचरलच फ्लेवर आहे तो इतका मस्त लागतो. तर चला झटपट रेसिपीकडे वळूयात. तर इकडे कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये पाव कप घेतलेला आहे साजूक तूप. त्यामध्ये घालत आहे एक कप गव्हाचं पीठ. खरं तर मी हा गव्हाचा शिरा जेव्हा करत होते तेव्हा थोडंसं पीठ परत नंतर भाजून झाल्यावर काढून ठेवलं, कारण मला त्याचा घाटा करायचा होता त्यामुळे. तर मी हे एक कप भाजते आहे, पण नंतर मी अर्धा कप आणि त्याला अगदी एक दोन चमचे वर इतकं पीठ पिठाचा मी शिरा करणार आहे. तर असं मस्तपैकी खमंग खरपूस कमी गॅसवर आपल्याला भाजायचा आहे. भाजताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर मग शिराचं टेक्स्चर आहे ते खराब होतं आणि शिरा एकदम चिकट होतो हा कणकेचा. वरून दोन चमचे साजूक तूप मी याच्यात घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा छानपैकी कमी गॅसवर भाजून घेत आहे. हा भाजायला जरी थोडासा वेळ लागला तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण चव चांगली येण्यासाठी थोडासा वेळ द्यावाच लागेल. आणि जेव्हा हा भाजायला येतो तेव्हा असा घमघमाट घरभर पसरतो आणि जे आपलं पहिल्यांदा जेव्हा आपण कणिक भाजायला घेतो तेव्हा कसं भुरभुरीत वाटतो, कणकेने तूप ॲब्सॉर्ब केलेलं असतं, पण नंतर जसं जसं भाजला जातो तसं तसं तूप सोडायला कणिक लागते ते आणि अशा प्रकारचं टेक्स्चर होतं तेव्हा समजायचं की आपला कणिक भाजून झालेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेलं आहे दोन कप पाणी. आता गरम केलेलं पाणी घालायचं आहे शिऱ्याला, थंड पाणी नाही घालायचं. तर मी बाजूला पाणी उकळायला ठेवलं होतं, म्हणजे जेव्हा आपण कणिक भाजायला घेतो तेव्हाच पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. आणि कणकेच्या शिऱ्यामध्ये खूप पण पाणी घालायचं नाही, नाहीतर मग तो खूप आलस आलस होतो. तेव्हा मी अर्धा कप माझ्याकडे इकडे गव्हाचं पीठ होतं त्यासाठी आहे आणि अर्धा कप घातलेली आहे साखर. तसं व्यवस्थित मिक्स करायचं, अगदी दोन मिनटं वाफ येऊ दिलेली आहे. असा मस्तपैकी कणकेचा शिरा बनवून तयार झालेला आहे. याच्यात जर तुम्हाला साखर नसेल घालायची तर तुम्ही गूळसुद्धा घालू शकता, त्याची पण एक चव मस्त लागते. आणि बाजूने थोडंसं साजूक तूप सोड सोडलेलं आहे शिरा झाल्यावर, कारण वरून सोडलेल्या तुपाची चव एकदम मस्त लागते. तर असा मस्तपैकी कणकेचा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता मी हा गरम गरम मस्त मुलांना खायला देते. तर तुम्हाला आवडतो का कणकेचा शिरा? आणि आवडत असेल तर नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक शेअर कॉमेंट करत जा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.